नमस्कार मित्रांनो, Hemant Desai Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी थोडक्यात बोलणार आहे ते arvindkejriwal यांच्याबद्दल. हा व्हिडिओ तयार होताना आत्ता arvindkejriwal जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या निवासस्थानाभोवती प्रचंड पोलीस फोर्स बोलवण्यात आलेला आहे आणि ईडीचं पथक त्यांच्या घरी पोचलेलं आहे. कुठल्याही क्षणी arvindkejriwal यांना अटक होऊ शकते हे दिसतं आहे. हायकोर्टामध्ये जाऊन केजरीवाल यांनी म्हटलं होतं की मला अटक होण्यापासून मी ईडीचे 9 समन्स त्यांना पाठवण्यात आले, पण arvindkejriwal गेले नाहीत. त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी वकिलामार्फत आपलं म्हणणं मांडलं होतं की नेमका कुठल्या प्रकरणामध्ये तुम्हाला ही माहिती पाहिजे, नेमकी काय माहिती पाहिजे आणि कशासाठी तुम्ही मला बोलवतात. वेगवेगळ्या पद्धतीचा त्यांनी युक्तिवाद केला होता आणि जायचं टाळलं होतं, कारण केजरीवाल हा अत्यंत खमक्या माणूस आहे. त्यांना माहिती आहे की नरेंद्र मोदी सूडबुद्धीने त्यांच्यावर विरुद्ध कारवाई करतायत. दिल्लीसारख्या भारताच्या राजधानीच्या शहरामध्ये गेले काही वर्ष सातत्याने arvindkejriwal यांचं आम आदमी पक्षाचं सरकार आहे आणि दिल्लीमध्ये आपलं सरकार नसावं, संपूर्ण भारतामध्ये आपलं सरकार आहे, जगामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे, पण दिल्लीमध्ये मात्र आपला पराभव केला त्यांनी. ह्यामुळे भाजपचा तिळपापड होतो आहे आणि केजरीवाल हे अत्यंत हुशारीने चलाखीने कारभार करतात. आरोग्य शिक्षण खात्यापासून अन्य अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी प्रयोग केलेले आहेत, परंतु म्हणूनच त्यांची प्रगती बघवत नाही आहे, त्यांनी केलेला विकास बघवत नाही आहे. त्यांनी अत्यंत उत्तम आर्थिक व्यवस्थापन करून शाळा सुधारल्या, दवाखाने सुधारले सरकारी आणि पंचतारांकित सुविधा शाळांमधनं दिल्या. सार्वजनिक आरोग्य आणि शिक्षण जे अमर्त्य सेन यांनी सांगितलं की त्यावर तुम्ही भर दिला पाहिजे, त्यावर त्यांनी भर दिला. अत्यंत उत्तम कारभार केजरीवाल यांनी केला आणि तरी देखील त्यांच्या विरोधात वेगवेगळे आरोप केले जातात. एक तर तुम्हाला सांगतो की केजरीवाल यांनी जे घर, नवीन घरामध्ये ते गेले, ते कसं प्रचंड करोडो रुपयांचं आहे, 45 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च झाला आहे वगैरे ते आरोप करण्यात आले. त्यावेळी असं सांगण्यात आलं नाही की त्याच्या 11-11 पट खर्च हा पंतप्रधानांच्या निवासस्थानावरती आणि जे प्रस्तावित निवासस्थान आहे त्याच्यावरती होणार आहे. केजरीवाल यांनी हे जे नवं घर घेतलं त्याला काही कारणं आहेत, कारण ते केवळ त्यांचं घर नाही तर तिथे ऑफिससुद्धा असतं आणि त्या अनेक कारणामुळे 45 कोटींचं घर वगैरे हे जे म्हटलं जातं, आजच्या काळामध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना 45 कोटीचं घर हा काही मोठा खर्च नाही. पण खोटे नाटे आरोप करायचे, जे हजारो कोटी रुपयांचे कपडे हे विमान खरेदी करतात, स्वतःसाठी स्वतंत्रपणे विमान खरेदी करतात, ज्यांचा पोशाख अत्यंत महागडा असतो, ज्यांच्या कार्स अत्यंत महागड्या आहेत, ते मोदीजी केजरीवाल यांच्यावरती आरोप करतात. पण त्यांना बदनाम करणं हाच त्यांचा एकमेव अजेंडा आहे. आणि मग दिल्लीचं अबकारी कराचं जे धोरण आहे त्याच्या विरोधात आरोप केले गेले आणि 100 कोटींचा घोटाळा केला म्हणून मनीष सिसोदियांना तुरुंगात टाकण्यात आलं, संजय सिंगांना तुरुंगात टाकण्यात आलं, मला वाटतं अजून एक त्यांचे नेते जैन मला वाटतं त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं आणि आता arvindkejriwal यांना तुरुंगात टाकण्याची तयारी त्यांनी चालवली आहे. आत्तापर्यंत या अबकारी कर जो काय घोटाळा म्हणला तर काहीही सिद्ध झालेलं नाही. एक खरं आहे की हायकोर्टामध्ये जे संरक्षण पाहिजे होतं अटकेपासून ते केजरीवाल यांना मिळालं नाही, पण ते आता सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात आणि सुप्रीम कोर्टाचा काय निकाल येईल ते आपल्याला बघायला लागेल. पण मी तुम्हाला सांगतो की 2000 म्हणजे आत्तापर्यंत 2014 ते 22 या काळात 147 नेत्यांची ईडीने चौकशी केली, त्यात 85% विरोधी पक्षाचे होते. 2024 नंतर 131 नेत्यांची 14 नंतर 131 नेत्यांची चौकशी झाली. काँग्रेसचे 24, तृणमूल काँग्रेसचे 19, राष्ट्रवादी काँग्रेसचे 11, शिवसेनेचे 8, DMKचे 6, BJD, Baspa, Sapa आणि TDPचे प्रत्येक 5 आणि आपच्या 3 नेत्यांचा यात समावेश आहे. भाजपचे कुठलेही मंत्री, कुठलेही नेते, 1 2 4 असतील समजा, पण सर्वच्या सर्व नेते हे त्यांनी घेतले आहेत ते विरोधी पक्षाचे. त्यामध्ये एक मुख्यमंत्री, एक माजी मुख्यमंत्री आणि विविध विरोधी पक्षाच्या सरकारमधील 14 मंत्री, 24 खासदार, 21 आमदार, 7 माजी खासदार आणि 11 माजी आमदार त्याच्यामध्ये आहेत. ही आकडेवारी तुम्हाला सांगतो. म्हणजे 1000 सर्व विरोधी पक्ष फक्त भ्रष्ट आहे आणि सत्ताधारी पक्षाचे सगळेजण राम नाम जपत भजन करतायत असं समजायचं, ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. आता निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर खरं म्हणजे माझं मत असं आहे की सगळ्या तपास यंत्रणा या निवडणूक आयोगाच्या कक्षेत सुद्धा नाही, तर सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली एखाद्या कमिटीने नेमली गेली पाहिजे आणि त्यांनी याच्यावरती सुपरवाईज केलं पाहिजे. कारण नाही तर काय की बघा, हेमंत सोरेन यांना त्यांनी तुरुंगात टाकलं, ज्या तेलंगणचे माजी मुख्यमंत्री KCR त्यांच्या कन्या कविता त्यांना तुरुंगात टाकले. त्याच्यानंतर महाराष्ट्रात अनेकजण तुरुंगात जाऊन आले, संजय राऊत यांच्यापासून अनिल देशमुख यांच्यापासून काहीही सिद्ध त्याच्या प्रकरणात झालं नाही. हेमंत सोरेन यांना अटक झाली आणि हेमंत सोरेन यांच्या प्रकरणात बघा त्या पुरवणी आरोपपत्रावरून ईडीची खरडपट्टी सर्वोच्च न्यायालयाने काढली. सुनावणी न देता आरोपीला कोठडीत ठेवण्यासाठी पुरवणी आरोपपत्र दाखल करत राहण्याची पद्धत, तुमची जी पद्धत आहे ईडीची, ती चुकीची आहे.
असं त्यांनी खडसावलं आहे. आणि या प्रकरणामुळे आरोपीचा जामीन मिळवण्याचा अधिकार हिरावला जातोय असं न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने बजावलं. हेमंत सोरेन जे झारखंडचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकलं. काहीतरी काय किरकोळ गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी काढून त्यांना तुरुंगात टाकाय आणि मग बाहेर आल्यानंतर सांगा बघा हा तुरुंगात माणूस उगत असेल, त्यांनी काही पापं केली असं सर्वसामान्य माणसाला वाटतं. त्यामुळे अरविंद केजरीवाल एकदा तुरुंगात गेले की यांना फार आनंद वाटेल, सुखाने झोप येईल. मी तुम्हाला सांगतो की पी चिदंबरम यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं, काय झालं, कुठला आरोप सिद्ध झाला त्यांच्यावरचा? उलट तुम्ही हसन मुश्रीफ, अजितदादा पवार यांच्यावरती गंभीर आरोप केले, 70,000 कोटींचा घोटाळा केला, राज्य सहकारी बँकेत 25,000 कोटी रुपयांचा घोटाळा केला म्हणून आरोप केले, देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले, नारायण राणेंनी मुंबईत एका इमारतीच्या संदर्भात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांच्यावर झालेला होता, ती प्रकरणं होती सगळी, ती सगळी दाबण्यात आली. अशोक चव्हाणांवरती आरोप केला, काहीही पुढे झालं नाही. काय चाललंय हे? आणि अरविंद केजरीवाल हे इतर म्हणजे सोरेन आणि अरविंद केजरीवाल यांच्यात फरक करायला लागेल. अरविंद केजरीवाल हे मोदींच्या विरोधात वाराणसीला उभे राहिले होते, त्यांचा पराभव झाला, पण सामान्य माणसाचे नेते म्हणून आणि दिल्लीसारख्या ठिकाणी यशस्वीपणे सरकार त्यांनी स्थापन केले. ते आज इंडिया आघाडीचे एक प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी इंडिया आघाडीचं काम जोराने म्हणजे त्यामध्ये जोरात सहभागी झाले. जे काही मतभेद आहेत ते त्यांनी दूर केलेले आहेत. पण आता इंडिया आघाडीच्या एका पाठोपाठ एक नेत्याला तुम्ही अटक करणार आहात का निवडणूक होण्यापूर्वी? एक तर निवडणूक आयोग जो आहे, बघा, निवडणूक आयोगावरती सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारले की केवळ विधिमंडळ पक्षाच्या आधारे तुम्ही अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा निकाल तुम्ही दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की बंडखोरांना प्रोत्साहन हा 10व्या अनुसूचीचा अर्थ नव्हता आणि तुम्ही अजितदादांच्या बाजूने निकाल दिला म्हणून त्यांनी खरडपट्टी काढली निवडणूक आयोगाची. त्याच्यानंतर अजून एक उदाहरण सांगतो की महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या बदल्या करा म्हणून सांगण्यात आलेलं होतं, इथल्या राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुखांनी सांगितलं होतं की या अधिकाऱ्यांच्या बदल्या करा चहल यांच्यापासून, कारण निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे, त्या बदल्या पटापट करा म्हणून सांगितल्या, पण त्या झाल्या नाही. शेवटी वरनं आदेश द्यावा लागला आणि तेव्हा या बदल्या झाल्या. म्हणजे निवडणूक आयोग असेल, ED असेल, इन्कम टॅक्स असेल, CBI असेल, या सगळ्या यंत्रणांचा दुरुपयोग केला जातोय, हत्यार म्हणून वापर केला जातो. हे सगळे ही शस्त्र आहेत का सरकारची? आणि विरोधी पक्षांना केवळ बदनामी करायची आणि त्यांना जामिनाशिवाय तुरुंगात टाकायचं आणि त्यांना निर्दोष, म्हणजे हा जो PMLA कायदा आहे तो अत्यंत कठोर असा कायदा आहे आणि तो कायदा कशासाठी करण्यात आला होता तर ड्रग्ज रॅकेट ड्रग जे माफिया आहेत त्यांच्या विरोधात कारवाई करणं शक्य व्हावं, अतिरेक्यांना फायनान्स मिळू नये म्हणून कडक कारवाई करता यावी म्हणून तो कायदा झाला होता. आणि जो फायनान्शियल टास्क फोर्स आहे जागतिक पातळीवरचा, त्याच्या करारानुसार ज्या काही गोष्टी करणं आवश्यक होतं त्यामध्ये PMLA सारखा कायदा हा कडक करण्याची गरज होती. त्याचा हेतू काय होता की ड्रग माफिया, दहशतवादी यांचा बंदोबस्त करणं. हे चिदंबरम यांनीच केलं ते. त्यांना हे माहीत नव्हतं की याचा आपल्या देशातल्या राजकीय नेत्यांच्या विरोधात याचा उपयोग केला जाईल शस्त्र म्हणून. म्हणजे तुम्हाला आता पूर्णपणे विरोधी पक्षांच्याकडचे पैसे म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा तुम्ही मिसयूज केला म्हणजे फक्त आपल्याला पैसे मिळतील, विरोधी पक्षांना पैसे मिळणार नाहीत, त्यांना निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्याकडे साधनच नाहीत, कारण पैसेच नाहीत त्यांच्याकडे. म्हणजे तुम्ही त्यांना खंक करायचं, काँग्रेसचं जे खातं आहे ते फ्रीज व्हावं म्हणून प्रयत्न करायचे. हे काय चाललंय? म्हणजे तुम्हाला ही लोकशाही आहे का? लोकांना तुम्ही विचार करा, थंड डोक्याने विचार करा, तटस्थपणे विचार करा. अरविंद केजरीवाल यांच्यासारखा माणूस ज्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात यशस्वी लढाई केली, त्यांच्या काही चुका झाल्या का? ते थोडे एकाधिकारशाही वृत्तीचे आहेत का? अशी टीका त्यांच्यावर झाली, त्यांच्यावर टीका होईल, मी सुद्धा त्यांच्यावरची टीका केली आहे, पण प्रश्न तो नाही आहे. केजरीवाल यांच्यासारख्या माणसावरती केवळ प्रचारकी आरोप करून त्यांना तुरुंगात टाकणं म्हणजे बघा, आम्ही मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकतो आणि भ्रष्टाचाराच्या आम्हाला इतका राग आहे, त्याचा संहार करायचा आम्हाला, म्हणून आम्ही मुख्यमंत्री असो उपमुख्यमंत्री असो त्यांना तुरुंगात टाकतो. पण अशोक चव्हाणांना मात्र, अशोक चव्हाण जो विमानतळावरती आले मोदींच्या स्वागताला तर आनंदाने त्यांना आम्ही आलिंगन देऊ. अजितदादा पवार हे महाराष्ट्राची कशी प्रगती करतायत, कसे झटपट निर्णय घेतात असं आम्ही त्यांचं कौतुक करू. एकनाथ शिंदे तर काय, पावित्र्याची आणि मांगल्याची मूर्ती, बाळासाहेबांच्या विचारांना चालणारे, जणू काही धार्मिक कार्य करतायत हा नेते, ते तर अत्यंत स्वच्छ कारभार करणारे नेते म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे त्यांना आम्ही मुख्यमंत्री करू, त्यांचं आम्ही कौतुक करू, त्यांना आम्ही उद्या पद्मश्री देऊ, पद्मविभूषण करू त्यांना. पण विरोधी पक्षाचे नेते ते मात्र भ्रष्ट आहेत, ते चोर आहेत, ते लबाड आहेत. हा काय प्रकार आहे? लोक हो, तुम्ही विचार करा. केजरीवाल यांना जर अटक झाली, आता झाली असेल या क्षणी, तर त्याची प्रतिक्रिया उमटेल. लोकांना ही सूडबुद्धीचं जे राजकारण आहे, हे क्षुद्र बुद्धीचं राजकारण, हे सूडबुद्धीचं राजकारण आहे, हे एकाधिकारशाहीवादी राजकारण आहे, लोकशाहीमध्ये विरोधकांचा आवाज दडपण्याचं हे राजकारण आहे. त्या राजकारणाला यावेळी मतदानातनं जनता उत्तर देईल. आणि म्हणून केजरीवाल यांच्यासारखा जो नेता जो मोदींना चॅलेंज देऊ शकतो देशपातळीवरती, कारण तो अत्यंत हुशार माणूस आहे, त्यांना प्रशासनाचा उत्तम अनुभव आहे, त्यांनी एक सरकार चांगलं चालवलं आहे आणि आम आदमी पक्षाचा विस्तार ते यशस्वीपणे करते. अशा माणसाची त्यांना भीती वाटते मोदींना, मोदींना राहुल गांधींची भीती वाटते, मोदींना उद्धव ठाकरेंची भीती वाटते.
मोदींना ममता बॅनर्जींची भीती वाटते आणि मोदींना अरविंद केजरीवाल यांची भीती वाटते. याचं कारण ते आम आदमी, सर्वसामान्य माणसाचे ते प्रतिनिधी आहेत. आता बघा, मी आत्ता बातमी आहे ताजी, Arvind Kejriwal now move Supreme Court to stop his arrest in Delhi excise case. Delhi, आता मी तुम्हाला सांगतो, या एक्साईज प्रकरणामध्ये अशा प्रकारचा 100 कोटी काय जो काय घोटाळा असेल, आज जर तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सरकारांचं जर डिसेक्शन केलं, त्यांच्या कारभाराचं, त्यांच्या गैरकारभाराचं, अनेक ठिकाणी त्यांनी जे काही उद्योग केलेले आहेत, आता उदाहरणच सांगतो लेटेस्ट की इलेक्टोरल बॉन्डच्या प्रकरणामध्ये सुद्धा ज्या कंपनीचा उल्लेख होता त्या कंपनीला महाराष्ट्र सरकारने, शिंदे फडणवीस सरकारने कंत्राटं दिलेली आहेत. हे काय आहे? हा काही वादग्रस्त व्यवहार नाही, हा एक प्रकारे भ्रष्टाचार नाही, क्विड प्रोको नाही की तुम्ही देणगी द्या आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला कंत्राट देऊ. तुम्ही लार्सन टुब्रोसारख्या चांगल्या कंपनीला बाजूला ठेवून या कंपनीला कंत्राट दिलं, पण त्याच्याबाबत काही करणार नाही तुम्ही. तुम्ही अजितदादांना हात लावणार नाही, हसन मुश्रीफांना हात लावणार नाही, छगन भुजबळांना हात लावणार नाही, नारायण राणेंना हात लावणार नाही, आणि तुम्ही केजरीवालांना हात लावणार, अशोक चव्हाणांना हात लावणार नाही, तुम्ही केजरीवालांना पकडणार. काय चाललंय लोको? हा उघड उघड अन्याय आहे. सामान्य माणसांनो जागं व्हा आणि या निवडणुकीमध्ये या हुकुमशाहीवादी, पूर्णपणे दडपेगिरी करणाऱ्या, आर्थिक दहशतवाद आणणाऱ्या, एक प्रकारे विरोधी पक्षांना नेस्तनाबूत करू पाहणाऱ्या मोदीशाहीचा, शहाशाहीचा पराभव करा, हे तुम्हाला थेट आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी सांगतो, Hemant Desai Official हा माझा चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.